Swati's Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. पेढ्यासारखे मऊ आणि सॉफ्ट असलेले आपल्याला आपल्याला हे रवा बेसनचे लाडू तयार करायचे आहेत. चवीला देखील आपले रवा बेसनचे हे लाडू पेढ्यासारखेच लागतात. पाकातील लाडू तयार करताना बऱ्याच जणांना पाक पुढे जाण्याची किंवा पाक कच्चा राहण्याची भीती वाटते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या टिप्स बघितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचा पाक ना कच्चा राहणार आहे ना पुढे जाणार आहे. एकदम परफेक्ट आणि अचूक प्रमाणामध्ये आपल्याला हे लाडू तयार करायचे आहेत. अजिबात न फसणारे मस्त असे आपल्याला पेढ्यासारखे मऊ असे रवा बेसनचे हे लाडू तयार करायचे आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालता एकदम सोप्या पद्धतीने आपण पाकातील रवा बेसन लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. आता रवा बेसनचे हे लाडू तयार करण्यासाठी मी या ठिकाणी वजनी प्रमाण आणि कपाचं प्रमाण दोन्ही तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. या ठिकाणी आपण वजनी प्रमाणामध्ये पाचशे ग्राम रवा घेतलेला आहे. कपाने जर मोजला तर या ठिकाणी आपण तीन कप रवा घेतलेला आहे. रव्याचे हे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला रवा बारीकच वापरायचा आहे. रव्याच्या अर्धा आपल्याला या ठिकाणी बेसन वापरायचं आहे. तर मी या ठिकाणी दीड कप बेसन घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये जर बघितलं तर आपण दीडशे ग्राम बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी छान स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. साखर मी या ठिकाणी पावणे तीन कप घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये आपण सहाशे ग्राम साखर घेतलेली आहे. साडेसहाशे ग्राम आपण रवा आणि बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी मी या ठिकाणी सहाशे ग्राम साखर घेतलेली आहे. जेवढा बेसन आणि रवा आहे त्याच्या आपण थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. रव्याच्या लाडूला थोडासा गोडवा पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी सहाशे ग्राम साखर घेतलेली आहे. आणि सोबतच आपल्याला या ठिकाणी एक कप तूप वापरायचं आहे. दोनशे ग्राम तुम्हाला या ठिकाणी तुपाचा वापर करायचा आहे. परत एकदा मी तुम्हाला सर्व साहित्याचे प्रमाण सांगणार आहे. या ठिकाणी आपण वजनी प्रमाणामध्ये पाचशे ग्राम रवा घेतलेला आहे. कपाने जर बघितलं तर तीन कप आपण रवा घेतलेला आहे. दीड कप आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये आपण दीडशे ग्राम बेसन पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण पावणे तीन कप साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये आपण सहाशे ग्राम साखर घेतलेली आहे. मी एक कप तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे दोनशे ग्राम तूप आहे. या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे लाडू तयार केले एकदम परफेक्ट गोडीचे आणि मस्त असे आपले हे लाडू तयार होतात. रवा आपल्याला छान खमंग आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती मी या ठिकाणी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. तर रवा आपल्याला कमी गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर हे रवा भाजण्यासाठी मला किती वेळ लागला ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. थोडा जरी रवा आपला करपला आपल्या रव्याचा रंग बदलू शकतो आणि लाडूची देखील चव बदलू शकते. त्यामुळे आपल्याला रवा अजिबात करपू द्यायचा नाहीये. सतत त्याला हलवत राहायचं आहे आणि मस्त असा आपल्याला हा रवा खमंग आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तूप न टाकताच आपल्याला सुरुवातीला कोरडा रवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे रवा आपल्याला लवकर भाजला जातो. रवा भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. एकदा का रवा भाजत आला की नंतर आपल्याला रवा भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
रवा जर आपण छान खमंग आणि खरपूस असा भाजून घेतला तर आपल्या लाडूला चव छान येते. अर्ध्यापेक्षा जास्त आपला रवा भाजलेला आहे. आता यामध्ये मी तूप टाकून घेत आहे. तर एक कपमधील आपण अर्धा कप या ठिकाणी तूप टाकून घेतलेलं आहे. रवा पूर्णपणे भिजेल एवढं मी तूप या ठिकाणी टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला रवा परत एकदा दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे. मी परत यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता रवा परत आपण मस्त असा भाजून घेतलेला आहे. रव्याचा जास्त रंग न बदलू देता आपल्याला रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. अर्धा किलो रवा भाजण्यासाठी मला या ठिकाणी वीस मिनिट लागलेले आहेत. कढई तुमची किती जाड आहे किंवा किती पातळ आहे त्यानुसार तुम्हाला रवा भाजण्याचा जो टायमिंग आहे तो थोडा कमी जास्त देखील लागू शकतो. रवा मी वीस मिनिट छान खमंग आणि खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला रवा काढून घ्यायचा आहे. रव्यामधून छान घरभर अशी खुशबू देखील येत आहे. यावरूनच समजायचं की आपला रवा जो आहे तो एकदम छान मस्त असा भाजलेला आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. रवा गरम असल्यामुळे रवा भाजण्याची जी प्रोसेस आहे ती चालूच राहते. मोठ्या ताटामध्ये आपल्याला पसरून हा रवा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे. दीड कप आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ कोरडं न भाजता मी तुपावरती भाजून घेणार आहे. आता बेसन पीठ आपल्याला तुपावरती मस्त असं भाजून घ्यायचं आहे. बाकीचं राहिलेलं जे तूप आहे ते मी सर्व यामध्ये टाकून घेत आहे. तर एक कप तूप आपण या ठिकाणी रवा आणि बेसनपीठ भाजण्यासाठी वापरलेलं आहे. सर्व तूप आपण या ठिकाणी बेसनपिठावरती टाकून घेतलेलं आहे. आता तुपामध्ये आपल्याला बेसनपीठ छान असं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला बेसनपिठामध्ये तुम्ही बघू शकता भरपूर अशा गाठी दिसत आहेत किंवा यामध्ये भरपूर अशा गुठळ्या दिसत आहेत. पण जसजसं आपण हे बेसनपीठ भाजत जातो बेसनपिठामध्ये दिसणाऱ्या या गाठी ज्या आहेत त्या कमी होतात. त्यामुळे आपल्याला या गाठी जास्त फोडं बसण्याची गरज नाही. तुपावरती आपल्याला सात ते आठ मिनिट बेसनपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही जसं जसं आपलं हे बेसनपीठ भाजत आहे तसं तसं यामधील गाठी कमी होत आहेत. बेसनपिठाचा देखील रंग बदललेला आहे. आता तुपावरती बेसनपीठ आपण सात ते आठ मिनिट भाजून घेतलेलं आहे. बेसनपीठ देखील आता मस्त असं आपलं भाजलेलं आहे. यामधून देखील छान खुशबू येत आहे. आता भाजून घेतलेले जे बेसनपीठ आहे ते आपल्याला रव्यावरती काढून घ्यायचं आहे. रवा आणि बेसनपीठ मी एकाच ताटामध्ये काढून घेतलेले आहे. कढई मी या ठिकाणी साफ करून घेतलेली आहे. याच कढईमध्ये आपल्याला लाडूसाठी लागणारा जो पाक आहे तो पाक तयार करायचा आहे. आता कढईमध्ये मी सहाशे ग्राम साखर टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी अडीच कप पाणी टाकलेलं आहे. अडीच कप पाण्यामध्ये आपला जो पाक आहे तो परफेक्ट असा तयार होतो. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. जास्त जर पाणी टाकलं तर पाक शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जेवढी साखर घेतलेली आहे त्याच्या अर्ध पाणी टाकायचं आहे. साखर विरघळेपर्यंत मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता मी गॅस मध्यम आचेवरती केलेला आहे. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आपल्याला पाक सतत चेक करत राहायचा आहे, कारण आपला जो पाक आहे तो पुढे जायला नाही पाहिजे. दोन बोटामध्ये जर एक तार पडत असेल तर आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी थोड्या वेळानंतर पाक चेक करून घेत आहे. बघू शकता तुम्ही दोन बोटाच्या मध्ये तार पडत नाही, म्हणजेच आपल्याला पाक आणखीन थोडासा वेळ गरम करून घ्यायचा आहे. परत मी या ठिकाणी थोडासा पाक गरम करून घेतलेला आहे.
आता आपल्याला परत एकदा पाक चेक करून घ्यायचा आहे. आता पाक आपण थोडासा बोटाला लावून घेतलेला आहे. हलकासा आपल्याला हा पाक थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला दोन बोटामध्ये चेक करून घ्यायचं आहे की एक तार पडत आहे का. दोन बोटामध्ये जर एक तार पडत असेल तर आपला जो पाक आहे तो व्यवस्थित असा तयार झालेला आहे. उलथण्यावरील जो शेवटचा ड्रॉप आहे ते तुम्ही बघू शकता. खाली पडताना हा ड्रॉप खेचला जात आहे आणि यामधून एक तार निघत आहे. ही दुसरी पद्धत आहे पाक तयार झाला की नाही ओळखण्याची. आता आपला पाक तयार आहे, गॅस मी बंद करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये काजू बदाम पिस्त्याचे काप देखील टाकून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी प्लेन लाडू तयार करणार आहे. फक्त मी यामध्ये वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर आपण पाकामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता भाजून घेतलेला जो रवा आणि बेसन पीठ आहे तो आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाकामध्ये भाजून घेतलेले बेसन पीठ आणि रवा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रण तुम्हाला भरपूर असं पातळ वाटत असेल, घाबरून जाण्याची अजिबात गरज नाहीये. जोपर्यंत आपला रवा पाक पूर्णपणे शोषून घेत नाही तोपर्यंत मिश्रण तुम्हाला पातळ वाटणार आहे. पण जसजसं हे मिश्रण थंड होत जातं तसतसं आपलं हे मिश्रण घट्ट होतं. आता आपल्याला चमच्याने याला थोड्या वेळ हलवून घ्यायचं आहे. यामध्ये काही गाठी झाल्या असतील त्या आपल्याला चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत. यामध्ये अजिबात गाठी होऊ द्यायचे नाही. चमच्याने मी याला दोन ते तीन मिनिट हलवून घेतलेला आहे. आता गॅस बंदच आहे. मिश्रण पातळ वाटत आहे म्हणून आपल्याला गॅस चालू करायचा नाही अजिबात. गॅस बंद करूनच आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अर्ध्या घंट्यानंतर जर मिश्रण आपलं परत पातळच वाटत असेल त्यानंतर तुम्ही गॅस चालू करून एखाद दोन मिनिट हे मिश्रण गरम करून घेऊ शकता. बरेच जण रवा भाजलेल्या ताटामध्ये त्या ताटामध्ये हा पाक ओतून घेतात, पण तसं न करता कढईमध्ये पाक ठेवा आणि कढईमध्ये तुम्ही रव्याचं मिश्रण टाकून घ्या. म्हणजेच तुम्हाला जर मिश्रण पातळ वाटत असेल किंवा मिश्रण घट्ट झालं नाही तर तुम्हाला लगेचच गरम करता येईल. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि अर्धा घंटा मी याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे. अर्ध्या घंट्यानंतर जर मिश्रण मला पातळ वाटलं तर मी परत याला थोडंसं गरम करून घेणार आहे. आता अर्धा घंटा मी याला झाकून ठेवलं होतं. अर्ध्या घंट्यानंतर बघू शकता तुम्ही मिश्रण वरच्या बाजूने भरपूर घट्ट झालेलं आहे, आतमध्ये थोडंसं ओलसर आहे. तर त्यासाठी मी आता गॅस चालू केलेला आहे आणि फक्त दोन मिनिट मी याला गरम करून घेणार आहे. जास्त वेळ गरम करायचं नाही कारण आपला पाक पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता मी गॅस चालू केलेला आहे. घडी लावून मी फक्त दोन मिनिट याला गरम करून घेतलेला आहे. मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत आहे. मी गॅस लगेचच बंद करून घेतलेला आहे आणि परत मी यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट आपल्याला याला थंड करून घ्यायचे. जास्तही आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं नाही. मिश्रण जर पूर्णपणे थंड झालं तर लाडू वळण्यासाठी अवघड जाऊ शकतात. हलकंसं मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर मी याचं झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. रवा छान फुललेला आहे आणि रव्याने छान पाक देखील शोषून घेतलेला आहे. मिश्रण अजिबात आता ओलसर नाहीये किंवा जास्त कोरडं देखील नाहीये. जास्त जर मिश्रण कोरडं झालं असेल तर लाडू वळण्यासाठी खूपच अवघड जातं. तर आता हे परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला परत एकदा मिश्रणला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या साईजचे तुम्ही लाडू या ठिकाणी तयार करू शकता. तर मी या ठिकाणी एकदम छोट्या आकाराचे हे लाडू तयार करून घेणार आहे. हे रव्याचं मिश्रण तुम्ही बघू शकता मस्त पेढ्यासारखं मऊ आणि सॉफ्ट झालेलं आहे. आता याचे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हातावरती मी थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे. मिश्रण हलकंसं गरमच आहे, त्यामुळे लाडू ओळत आहे पण याचा आकार व्यवस्थित गोल येत नाहीये. एवढं गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला याचा जरी आकार गोल वाटत नसेल, लाडू बसत असेल तरी देखील आपल्याला अशाच पद्धतीने हे लाडू तयार करून ठेवायचे आहेत आणि नंतर आपल्याला परत एकदा या लाडूला गोल आकार द्यायचा आहे. यावरती मी पिस्त्याचे काही काप लावून घेते. बदामाचे काप किंवा मनुका तुम्ही या ठिकाणी लावून घेऊ शकता किंवा प्लेन जरी लाडू तयार केले तरी देखील छान दिसतील. तिसरा ते चौथा लाडू तयार करताना तुम्हाला जाणवेल की मिश्रण भरपूर असं घट्ट झालेलं आहे आणि थंड देखील झालेलं आहे. तर तीन लाडू तयार करेपर्यंत मिश्रण थोडंसं मला ओलसर वाटत होतं, पण नंतर बघू शकता तुम्ही मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे आणि एकदम कोरडं झालेलं आहे. आता याचे लाडू आपण सहजच बांधू शकतो. आता आपल्याला याला परत गोल आकार देण्याची अजिबात गरज नाही आहे. अजिबात आपलं मिश्रण कोरडं नाही आहे किंवा एकदम जास्त ओलं देखील नाही आहे. सर्व लाडू आपल्याला या ठिकाणी सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. पेढ्यासारखे एकदम मऊ आणि सॉफ्ट असलेले, तोंडात जाताच विरघळतील असे आपले हे रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. चवीला देखील मस्त पेढ्यासारखेच आपले हे लाडू लागतात. तर एक लाडू मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता तुम्ही लाडूमध्ये किती मऊपणा आहे. तर मस्त असे आपले रवा बेसनचे हे लाडू तयार झालेले आहेत. तोंडात जाताच विरघळतील एवढे सॉफ्ट आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.